महिला व बाल कल्याण विभागांतर्गत ज्योत्स्ना चव्हाण व छायाताई गाठे पुरस्काराने सन्मानित. वर्धा जिल्हा परिषद अंतर्गत सिंधुताई सपकाळ सभागृह जिल्हा परिषद वर्धा महिला व बाल कल्याण विभागांतर्गत दिनांक बारा मार्च दोन हजार चोवीसला नुकत्याच जाहीर झालेल्या सन्मानाचे मानकरी म्हणून समुद्रपूर तालुक्यातील प्रवेशिका ज्योत्स्नाताई चव्हाण व समुद्रपूर तालुक्यातील अंगणवाडी सेविका छायाताई गाठे यांना उत्कृष्ट पर्यवेक्षिका म्हणून वर्धा जिल्हा परिषदच्या वतीने सन्मानित करण्यात आले. महिला व बाल कल्याण विभाग जिल्हा परिषद वर्धा अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजना प्रकल्प अंतर्गत ग्रामीण बाल विकास प्रकल्प परीक्षिका व अंगणवाडी सेविका यांनी केलेल्या उत्कृष्ट कार्याबद्दल जागतिक महिला दिनाच्या औचित्य साधून सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. यावेळी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा रोहन घुगे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद वर्धा सुनील मेसरे, महिला बालकल्याण डॉक्टर ज्ञानदा फणसे मॅडम, अमोल भोसले सर, पाणी पुरवठा व स्वच्छता विभाग दीपक वाघ तसेच जिल्हा परिषद सर्व कर्मचारी आणि अंगणवाडी सेविका यांनी त्यांचे अभिनंदन केले. Abs न्यूज साठी किशोर शेंडे, समुद्रपूर, वर्धा.